बदलापूर लैंगिक शोषण प्रकरणातील आरोपीचा खटला ट्रॅक न्यायालयात चालवून त्याला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी शिवसेना ठाकरेगट महिला आघाडीच्या वतीने बुधवारी कोल्हापुरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात तीव्र निदर्शने करत आंदोलनात आरोपीच्या प्रतिकात्मक पुतळ्याला फाशीची शिक्षा देण्यात आली शिवसेना महिला आघाडी जिल्हाप्रमुख प्रतिज्ञा उत्तुरे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या बालिकांवर एका नराधमाने अत्याचार केला काही दिवस उलटले तरीही शाळा व्यवस्थापनाने त्याची दखल घेऊन पोलिसात गुन्हा दाखल केला नाही त्याचबरोबर संबंधित मुलींच्या पालकांनाही वेठीस धरले यावेळी कारवाईला दिरंगाई करणाऱ्या राज्य शासनाचा धिकार असो लहान मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा धिकार असो नराधमाला तात्काळ फाशी झालीच पाहिजे आदी घोषणांनी परिसर दणानून सोडला पोलिसांनी तात्काळ गुन्हा दाखल करण्यात टाळ टाळ केली त्यामुळे संबंधित शाळेतील पालकांचा उद्रेक झाला मात्र पोलिसांनी बळाचा वापर करून त्यांच्यावर लाठीमार केला तसेच अनेकांना अटक केली राज्य सरकार सुडाच्या भावनेने वागत आहे असा आरोपही प्रतिज्ञा उत्तरे यांनी केला शासन करत होत नाहीये आणि हे जे नाही हे मोठात फिरत यांना शिक्षा का होत नाहीये यांना शासन का होत नाहीये यांच्यावरती वचत का नाहीये किंवा या घटना ज्या वारंवार होत आहेत ह्या होण्याची कारणं काय म्हणजे यांना मोकाट सोडलं जातं त्यांना शासन होत नाही म्हणून पुढच्याची परत तयारी होते परत या गोष्टी करता देशभर जनता पेटून उठलेली आहे परिला आपलं काल पेटून उठलं एक ना अनेक गोष्टी देशात घडत आहेत गेले दहा वर्ष झालं आपण बघतोय की महिला मुलीवरती अत्याचार होत आहेत किंवा सुरक्षित नाहीये आपण आज म्हणतो की मत स्वातंत्र्य आहे किंवा महिला आमच्या स्त्री शक्ती स्त्री शक्ती हा अवडंबर आहे असं वाटतंय कारण कुठे का आपली बहिणीची सुरक्षितता कुठे ठेवली आहे तुम्ही कुठं मिश्रित ठेवलेली आहे आज काका एवढ्याशा चिमुटीला तुम्ही अत्याचार गुनगार करतोय त्याच्यावरती गुन्हा दाखवला नाही त्याला विलंब लावला जातो मग हे का घडतंय शासन याला पाठीशी घालते का प्रशासन सरकार याला पाठीशी घालते का हे कशासाठी काय करते प्रशासन सोपलंय का आमच्या ताब्यात यावं या गुन्हेगारांना आम्ही त्यांना पाठी देऊ आम्ही यांना आम, काय शिक्षा करायची ती करू त्याला धडा शिकवला जाईल आणि अशा पद्धतीने जनता धडा शिकवेल की पुढच्या वेळी कुणाचाही धाडस होणार नाही की हे असलं कृत्य करण्यासाठी याच गोष्टीचा निषेध करण्यासाठी आज आम्ही महिला आघाडीच्या वतीने इथे संपूर्ण होतो जी काही संबंधित शाळा असते त्या लोकांचं सिस्टिंग कुठे अपघात केलं जाते कुठे जातं ते कुणाचं सगळं जातं कुणाला कसा पाठिंबा आहे ह्या सगळ्या गोष्टींची शहानिशा झाली पाहिजे या सगळ्यांची उत्तर जनतेला मिळाली पाहिजे आणि आंदोलनात महेश उतुरे रीमा देशपांडे विद्या गायकवाड तेजश्री पाटील शुभांगी साळुखे सुतार माधुरी जाधव प्रिया माने सानिका दामोगडे अनिता पोळ विकी मोहिते रणजित आयरेकर यांच्यासह शिवसेनेच्या महिला मोठ्या प्रमाणात सहभागी होत्या कॅमेरामॅन नाजत्तारसह अमृता पवार माझा महाराष्ट्र न्यूज कोल्हापूर